आपल्याला शनिवारी काय घ्यायचंय? चला शिकूया प्रयोगातून विज्ञान. तर आजच्या प्रयोगाचं नाव काय सांगा बरं? वृत्तचित्ती व शंकूच्या हा घनफळाची तुलना करणे. तर बघा माझ्याकडे लक्ष द्या तुम्ही. ही काय आहे? वृत्तचित्ती. हा काय आहे? शंकू आहे. तर या शंकूच्या आकाराचे आणि वृत्तचित्तीच्या आकाराचे मला बाजारात तुमच्या व्यवहारातली उदाहरणं सांगा. वृत्तचित्तीच्या आकाराचे भांडे किंवा वस्तू तुमच्या घरात, कुटुंबात, व्यवहारात कोणत्या आहेत? ग्लास एवढा वृत्तचित्तीच्या आकारासारखा सरळ असतो का? नाही ना. शेर असतो बघा तुमचा, पाव, आटवा, शेर, आदली आणि डब्बा सुद्धा. आपले स्टीलचे डब्बे असतात, कसे असतात ते? वृत्तचित्तीच्या आकाराचे असतात. म्हणजे तुम्हाला लक्षात आलं वृत्तचित्ती म्हणजे काय. आणि हा आहे शंकू. मग आता शंकूच्या आकाराची उदाहरणं सांगा. ग्लास, आईस्क्रीमचा कोन. दुसरं उदाहरण हॅपी बर्थडेची टोपी. वाढदिवसाच्या टोप्या घालता तुम्ही, घालता की नाही? त्या कशा असतात? शंकूच्या आकाराच्या असतात. कशाच्या असतात? आणि तिसरं, बाजारात तुम्ही पॉपकॉर्न किंवा चिवडा घ्यायला गेलात तर ते खाल्लं कागद कुण्या आकाराचं असतं? पॉपकॉर्नचं किंवा चिवड्याचं कागद बऱ्याच वेळा आपण शंकूच्या आकाराचं घेतो. मग ते तसं का देतात बाजारात चिवडा किंवा पॉपकॉर्न शंकूच्याच आकाराच्या पेपरमध्ये का देतात? तुम्हाला प्रयोग झाल्यानंतर लक्षात येईल. बघा आता काय करायचंय मग, वृत्तचित्ती आणि शंकूचं आपल्याला घनफळ बघायचे आहे. म्हणजे याचा मधला आकारमान किती आहे हे. आता हे समान उंचीचे आपण दोन कागद घेऊ, समान लांबी समान रुंदी दोन्ही कागदाची. बघा मी या कागदांची लांबी मोजून ठेवलेली आहे, तर याची लांबी बारा सेंटीमीटर आहे आणि रुंदी दहा सेंटीमीटर आहे. असे दोन मी कागद घेतलेले आहेत, दोन्ही समान आहेत. आलं का लक्षात? मग यापासून आपण काय तयार करू, एक वृत्तचित्ती आणि एक शंकू तयार करू, बरोबर आहे? ह्या समान कागदाची आपण एक वृत्तचित्ती आणि एक शंकू तयार करायचा आहे. टोकाला त्याचा कागदाचा मध्ये हिस्सा गेला तर त्याचं काय होईल हो? आकार कमी होईल, छोटा होईल, है की नाही? म्हणून काय केलं मी, अगदी टोकाला चिटकवून घेतलं आणि हा झाला एक शंकू, सॉरी वृत्तचित्ती तयार. आता दुसरं काय करायचं आपल्याला, शंकू तयार करायचंय. फेविकॉलने चिटकवून घेऊया. आता हे काय पाहिजे आपल्याला, समान उंचीचे पाहिजे, बरोबर आहे का नाही?
समान नाही बघा उंची आहे की नाही. समान उंचीचे आपण काय तयार करून घेतले? शंकू आणि वृत्तचित्ती. उंची समान आहे ह्याची, पण ह्या शंकूचं काय झालंय? पृष्ठफळ कमी झालंय शंकूचा आकार तयार करत असताना. म्हणून आता काय करूया आपण, मग या शंकूचं पृष्ठफळ कमी झालं म्हणून या पृष्ठफळा इतकं घनफळ आहे किंवा ह्याची क्षमता ह्याच्या एवढी आहे का आपल्याला बघायची आहे. तर बघूया आपण काय करू. हे जे मुरमुरे आहेत ते मी या शंकूत टाकते आणि बरोबर या वृत्तचित्तीत सुद्धा जेवढे या शंकूमध्ये बसतात तेवढेच बसतात का बघूया. काय झालं, भरली का वृत्तचित्ती? नाही भरली, बरोबर आहे. परत टाकते मी. भरली का? नाही भरली. आता भरली. किती वेळा टाकलं म्हणजे किती शंकू बसतील? तीन शंकूचं माप हे एका वृत्तचित्तीच्या मापा एवढं असतं. तीन शंकू ह्याच्यामध्ये बसले का नाही? एक शंकू बसला का? तीन शंकूचं माप ह्या एका वृत्तचित्तीमध्ये बसतं. म्हणून याचा आपल्याला काय निकाल निघाला की असे तीन शंकू समान जरी उंची असली तरी याचा खाली भाग कसा आहे? निमुळता आहे. मग इथं याचं पृष्ठफळ कमी झालेलं आहे, म्हणून या शंकूची क्षमता या वृत्तचित्तीच्या मापापेक्षा कमी असते. आपल्याला पॉपकॉर्नचा तो हे आपलं काय म्हणतो आपण त्याला, पॉपकॉर्नचा जो माप असतो किंवा चिवड्याचा जो माप असतो ते उंच वाटतो आणि किती पॉपकॉर्न इतके मध्ये वाटतं. आणि हे असे वृत्तचित्तीच्या आकाराचे जे माप असतात ते छोटे वाटतात, पसर वाटतात. म्हणून आपल्याला काय वाटतंय, हा अशा आकाराचा माप आपल्याला मोठा वाटतो, बरोबर आहे की नाही? आणि हा छोटा वाटतो, पण खरं काय आहे, हा छोटा माप आहे आणि हा मोठा माप. याची क्षमता कमी आहे आणि याची क्षमता जास्त आहे. या शंकूचे तीन पट झालं तर ही वृत्तचित्ती भरते समान उंचीची. मग आता समजा बाजारात एका माणसानं पॉपकॉर्न किंवा चिवडा विकायला आणला आणि त्याच्याकडे हे दोन माप आहेत आणि दोन्हीची किंमत सेमच आहे. हाही दहा रुपयालाच माप आहे आणि हाही दहाच रुपयाला माप आहे. मग आता तुम्ही शिकलात की शंकूची क्षमता किती असते आणि वृत्तचित्तीची क्षमता किती असते. मग आता बाजारातून तुम्ही आणत असताना वृत्तचित्तीच्या मापाचे दहा रुपयाचा चिवडा आणाल का शंकूच्या मापाचा आणाल? का उंची समान आहे की हो, तेवढेच आहेत की दोघंही.
हा, या शंकूची क्षमता म्हणजेच घनफळ कमी आहे. एका शंकू तीन शंकूचं घनफळ क्षमता भरल्यानंतर एक वृत्तचित्ती भरते, बरोबर आहे का नाही? म्हणून शंकूचे घनफळ बरोबर काय सूत्र आहे? एक तृतीयांश पाय आर वर्ग एच असं त्याचं सूत्र आहे. म्हणून हा शंकू कधीही या वृत्तचित्तीपेक्षा कसा असणार आहे? लहानच असणार आहे. आलं लक्षात तुमच्या? कळालं का?